मित्रांनो, सप्रेम जय भीम. पुन्हा कवी प्रकाश बनसोड यांची एक अफलातून अशी कविता, सत्य सांगणारी कविता मी आपल्या पुढे घेऊन येत आहे. त्या कवितेचे शीर्षक आहे दगडी काळजाचा दगडांचा देव माझा. तर प्रस्तुत आहे ही कविता. दगडी काळजाचा दगडांचा देव माझा, दगडी काळजाचा दगडांचा देव माझा, दगडांचे प्रस्थ इथे दगडांचा गाजावाजा, दगडांचे प्रस्थ इथे दगडांचा गाजावाजा, शेंदूर फासलेले हे फास पारध्यांचे, शेंदूर फासलेले हे फास पारध्यांचे, अंधार पेरणारे हे गारुड गारध्यांचे. इथे दगडास कोरुनिया दगडास मान देती, इथे दगडास कोरुनिया दगडास मान देती, दगडास कोरणारे दगडात लीन होती, दगडास कोरणारे दगडात लीन होती, बंदिस्त धारणांचे हे दगडी कोंडवाडे, बंदिस्त धारणांचे हे दगडी कोंडवाडे, आणि अधिष्ठान आहे मानवी विपदांचे, आणि अधिष्ठान आहे मानवी विपदांचे, शेंदूर फासलेले हे फास पारद्यांचे, अंधार पेरणारे हे गारुड गारद्यांचे. दगडांना सन्मान इथे मानवास मान नाही, दगडांना सन्मान इथे मानवास मान नाही, साऱ्याच विश्ववल्ली हे माझे रान नाही, साऱ्याच विश्ववल्ली हे माझे रान नाही, हे आहे दंडकारण्य मानवतेस जाळणारे, हे आहे दंडकारण्य मानवतेस जाळणारे, हे सारेच रान आहे हिंस्त्र स्वापदांचे, हे सारेच रान आहे हिंस्त्र स्वापदांचे, शेंदूर फासलेले हे फास पारध्यांचे, अंधार पेरणारे हे गारुड गारद्यांचे. हे न्यारेच दगडी जाते सत्यास पिसणारे, हे न्यारेच दगडी जाते सत्यास पिसणारे, दगडात दगडात पीक घेती सारेच नासणारे, दगडात पीक घेती सारेच नासणारे, दिशाहीन पावलांच्या ह्या अंधार वाटा, दिशाहीन पावलांच्या ह्या अंधार वाटा, आणि खूड सारे हे मानवी कल्पनांचे, आणि खूड सारे हे मानवी कल्पनांचे, शेंदूर फासलेले हे फास पारध्यांचे, अंधार पेरणारे हे गारूड गारद्यांचे. दगडी काळजाचा दगडांचा देव माझा, दगडांचे प्रस्थ इथे दगडांचा गाजावाजा. शेंदूर फासलेले हे फास पारध्यांचे, अंधार पेरणारे हे गारूड गारद्यांचे. तर जय भीम मित्र.